झाला. पोरांनो, आता हे एक लाखातलं वाक्य सोबत घेऊन जा. बापाचा अपमान पोरांनी कधीच सहन करायचा नसतो, कधीच नाही. किती जिद्दीला पेटलो ना गड्या, बापाचा अपमान पोरांनी कधीच सहन नाही करायचा, कधीच नाही बापाचा अपमान सहन करायचा. भर सभेत शिवरायांचा अपमान झाला आणि सर्जा असा छाती काढून उभा होता. औरंगजेब म्हणतो, ए संभाजी, अरे तुझे डर नहीं लगता क्या? काय म्हणला माहिती का? 7 वर्षाचा शंभू राजा औरंगजेब कधीच नाही म्हणला, हे औरंग्या, मला फक्त आमच्या आबासाहेबांची भीती वाटती, या जगाच्या पाठीवर कुणाला भेट नाही. जगी ऐसा बाप व्हावा ज्याचा वंश मुक्तीस जावा. बाप सांगतो, बाप नाही कुणाची भीती वाटली या जगात, फक्त आबासाहेबांना घाबरतो मी. औरंगजेब म्हणतो, फिर बोल हमें आलमगीर औरंगजेब बादशाह. आणि मग शंभू राजा सांगतो, हा शेवटचा श्वास गेला, प्राण गेला तरी तुला औरंग्याच म्हणणार, कधीच आलमगीर बादशाह नाही म्हणणार, कारण ही माती.